म्हणून मी त्यासाठी बाळासाहेबांचं मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करते. आणि खरं तर आज जिल्हाध्यक्ष आजच्या या बैठकीला हजर नाही. जिल्हाध्यक्षाला देखील एक विनंती मी या ठिकाणी करणार होती की असे अनेक पदाधिकारी आहेत जे काँग्रेस पक्षाचे पद घेऊन बसले आहेत, मात्र प्रत्येक निवडणुका आल्या की पक्षाच्या विरोधात काम ते करतात. काही लोकांना भाजपाचा पुडका आलाय, काही लोकांना शिवसेनेचा पुडका आलाय आणि पद मात्र काँग्रेसचं घेऊन आहे. अशा सगळ्या लोकांना पदमुक्त करून त्यांना ज्या पद्धतीनं स्वतः काम करायचं आहे ते काम करायसाठी आपण त्यांना मोकळं केलं पाहिजे. काही लोकांना शिवसेनेचाही फार पुडका येऊ नये, काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून आहे पण शिवसेनेच्या आमदारांसोबत, शिवसेनेच्या खासदारासोबत सतत फिरत असतात. काही लोकांना भाजपाच्याही लोकांचा तसाच पुडका आला आहे. अशा सगळ्या लोकांना आपण पदमुक्त करून त्यांना जसं वाटते, ज्याच्या सोबत राहावं वाटते, जसं काम करावं वाटते त्या पद्धतीनं काम आपण करू दिलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल की नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणजे एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुका आता होऊ घातल्या आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आजची ही आढावा बैठक आपण आयोजित केली. आणि या यवतमाळ जिल्ह्यात माझ्या लोकसभा क्षेत्रातील दोन विधानसभा वणी आणि आर्णी या ठिकाणी येतात. खरं तर आतापर्यंत आपण बघितलं असेल की इतर पक्षाचे सगळे नियोजन करून झाले, त्यांच्या आढावा बैठका झाल्या, एकंदरीत त्यांचे उमेदवार देखील फायनल झाले आणि बऱ्यापैकी ते उमेदवार आपापल्या वार्डात प्रचार करायला कामालाही लागले. पण आपण एकंदरीत काँग्रेसचा इतिहास जर बघितला तर वेळेपर्यंत आपल्या तिकिटा फायनल होत नाही आणि तिकिटा फायनल न झाल्यामुळे आपण पाहिजे तशी तयारी करू शकत नाही. प्रत्येक जिल्ह्यात दोन गट असतात. एक गट जो पक्षाची कशीही विपरीत परिस्थिती असली तरी पक्षाचा जो काही उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमाग निस्वार्थपणे काम करतात आणि जो दुसरा गट असतो तो पक्षाची परिस्थिती चांगली असू दे की वाईट असू दे, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून असतात पण नेहमी पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधातच काम करतात. आणि असे दोन्ही गट जो सांभाळतो तो खऱ्या अर्थानं नेता म्हणून नावारूपास येतो. आज आपण बघितलं असेल की
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.